नमस्कार, Harshada's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. तर अजिबात चिकटणार नाही, अजिबात बिघडणार नाही, अगदी अगदी बनवायला सोपी अशी साबुदाणा खिचडी. चला तर बनवायला आपण सुरुवात करूया. इथे आपण एक पेला किंवा एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत, ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, कारण याच्यामध्ये खूप प्रमाणात स्टार्च असतो ना, मग ते चांगलं धुतलं ना चोळून चोळून की ते निघून जातं. आणि हे बघा, मी आता असं चोळून चोळून अगदी व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. मी आता 2 ते 3 वेळा धुवून घेतलं आणि आता ह्याच्यामध्ये चांगलं पाणी घातलं आहे. म्हणजे एक पेल्याला मी अर्धा पेला घातलेला आहे, म्हणजे साबुदाणे बुडतील ना एवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि आपण 5 ते 6 तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे किंवा रात्रभर ठेवलं तरीही हरकत नाही. तसं मी रात्रभर ठेवणार आहे. हे पहा, आपण रात्री साबुदाणे भिजत ठेवले होते आणि व्यवस्थित असे भिजलेले आहेत. आता आपण खिचडी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक बटाटा घेतला, पाण्यात ठेवला आहे, ते आधी आपण फ्राय करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण 2 चमचे तूप घालूया. तुपाऐवजी तुम्ही तेल घातलं तरीही हरकत नाही. आपण बटाटे फ्राय करून घेणार आहोत आधी. हे बघा, आपण बटाटे असे मस्त असे फ्राय करून घ्यायचे. आता आपण बटाटे शिजलेत का ते चेक करूया. हे बघा, बटाटे आपले शिजलेले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता बटाटे आपण काढून घेऊया आणि मग फोडणी देऊया जिऱ्याची. तुपामध्ये आपण ना जिरं घालणार आहोत. बघा, अर्धा चमचा जिरा घालते मी. जिरं मस्त तडतडलंय. आता आपण ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालूया, बारीक चिरून घेतलेत. असं अगदी 1-2 सेकंड असं परतून घेऊया. आणि याच्यामध्ये आता घालणार आहोत आपण साबुदाणा. साबुदाणे देखील मस्त असे तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि याच्यासोबतच आपण घालणार आहोत हे तळून घेतलेले बटाटे.
असं व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. आता मी काय करते, जरा 2 मिनिटांना झाकण ठेवते याच्यावरती. आपले 2 मिनिटं झाले आहेत, आपण झाकण काढून पाहूया. साबुदाणे थोडे ट्रान्सपरंट होत आहे, पाहू शकता तुम्ही, आणि अगदी मोकळी झालेली आहे, जराही चिकटपणा नाही आहे आपल्या खिचडीमध्ये. आपण याच्यामध्ये अर्धा चमचा साखर घालूया, त्याचसोबत अर्धा चमचा आपण मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. अगदी झटपट होणारे खिचडी आहे, पटकन होते. आणि आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. हे बघा, मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तेही आपण घालून घेऊया, परतून घेऊया व्यवस्थित. आणि आता आपण झाकण मारून आणखी 2 मिनिटं शिजवून घेऊया. आपले 2 मिनिटं झालेले आहेत परतचे. आपण झाकण काढून बघूया. मस्त अशी आपली साबुदाण्याची खिचडी रेडी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, अगदी व्यवस्थित शिजले पण आणि अगदी दाना दाना अगदी मोकळा झालेला आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर, ती देखील आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपली साबुदाणा खिचडी रेडी झालेली आहे. हे बघा, मस्त अशी आपली साबुदाणा खिचडी अगदी झाले की नाही एकदम मोकळी अशी छान. साबुदाणा खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.